सातारा जिल्ह्यातील 9 कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील 268 संशयितांचे अहवाल बाधित. बुधवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 238 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील 76 बाधित, सातारा 13, यादव गोपाळ पेठ 1, बुधवार पेठ 1, मंगळवार पेठ 1, सोमवार पेठ 1, शनिवार पेठ 1, रविवार पेठ 1, बसप्पा पेठ 1, मंगळवार तळे 1, सदर बाजार 5, पंताचा गोट 1, तामजाईनगर 2, शाहूपुरी 2, कृष्णानगर 1, करंजे 8, गोडोली 5, शाहूनगर 1, शाहूपुरी 1, माचीपेठ 1, गडकराळी 2, चिंचनेर वंदन 1, सत्वशील नगर 1, लिंब 1, वेणेगाव 1, खोजेवाडी 4, पळशी 1, अंगापूर वंदन 1, सैदापूर 5, मत्यापूर माझगाव 1, केसकरपेठ 1, माचीपेठ सातारा 1, मालगाव 1, वडूत 1, बोरखळ 1, गेंडामाळ सातारा 1, गडकराळी सातारा 1, धोंडेवाडी 1, वरे 1, गोळीबार मैदान सातारा 1 बाधित. कराड तालुक्यातील 32 बाधित. कराड 3, मंगळवार पेठ 1, रविवार पेठ 1, शनिवार पेठ 2, विद्यानगर 1, कोयना वसाहत 1, हजारमाची 1, वाघगाव 1, रेठरे 1, आटके 2, राजमाची 1, काले 1, कोळे 1, कारवे 1, मलकापूर 1, आगाशिवनगर 1, शामगाव 1, नांदगाव 1, कापिल 1, येळगाव 1, मसूर 1, उंडाळे 2, येळगाव 2, पेरले 1, ओंडोशी 1, उमरज 1 बाधित. फलटण तालुक्यातील 24 बाधित. फलटण 1, मंगळवार पेठ 1, शुक्रवार पेठ 1, पवारवाडी 1, बरड 2, भाडळी खुर्द 1, काळज 2, साठेफाटा 1, आदरकी 1, जाधववाडी 1, होळ 1, कोळकी 3, घोडकेवाडी 1, मलटण 2, पाडेगाव 2, गोळखी 1 बाधित. वाई तालुक्यातील 15 बाधित. सोंजरवीर 1, गणपती आळी 1, ओझर्डे 2, भुईंज 2, लोहारे 1, कळंबे 1, कोलवडी 1, राऊतवाडी 1, वैराटनगर 2, बोपर्डी 1, शेंदूरजणे 2 बाधित. पाटण तालुक्यातील 16 बाधित. पाटण 3, कुठरे 3, ढेबेवाडी 1, मल्हारपेठ 1, सोनाईशीवाडी 1, साबळेवाडी 4, कुंभारगाव 1, गुडे 1, बनपुरी 1 बाधित. खंडाळा तालुक्यातील 11 बाधित. वाठार बुद्रुक 3, नायगाव 1, लोणंद 2, घाटदरे 1, शिरवळ 1, शिवाजीनगर खंडाळा 1, खेड बुद्रुक 1, भोली 1 बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील 6 बाधित. पाचगणी 3, चिखली 1, ताईघाट 1, माचुतूर 1 बाधित. खटाव तालुक्यातील 9 बाधित. वडूज 2, जाखणगाव 1, डिस्कळ 1, दारुज 1, जाखणगाव 1, सिद्धेश्वर कुरोली 1, औंध 1, जायगाव 1 बाधित. माण तालुक्यातील 13 बाधित. बिजवडी 1, झाशी 1, म्हसवड 3, बिदाल 1, मलवडी 1, शिंगणापूर 3, भावानवाडी 1, पळशी 1, दहिवडी 1 बाधित. कोरेगाव तालुक्यातील 40 बाधित. कोरेगाव 12, करंजे खोप 1, वाठार किरोली 1, रहिमतपूर 2, चिंचली 2, देऊर 1, सातार रोड 3, वाठार स्टेशन 2, पिंपोडे बुद्रुक 2, जळगाव 2, आर्वी 1, तारगाव 1, रहिमतपूर 6, धुमाळवाडी 1, सासुर्वे 1, शिरंबे 1, पेठकिनी 1 बाधित. जावली तालुक्यातील मोराळे येथील 1 बाधित, तर जिल्ह्यातील इतर 5 बाधित व बाहेरील जिल्ह्यातील 3 बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या शाहूपुरी येथील 74 वर्षीय महिला, वडूज तालुका खटाव येथील 76 वर्षीय महिला, वर्ये तालुका सातारा येथील 70 वर्षीय पुरुष, खेड नंदगिरी तालुका कोरेगाव येथील 75 वर्षीय पुरुष, तसेच जिल्ह्यातील विविध खाजगी रुग्णालयामध्ये झिरपवाडी तालुका फलटण येथील 82 वर्षीय पुरुष, करवडी तालुका कराड येथील 63 वर्षीय महिला, तर रात्री उशिरा कळवलेले राजापूर तालुका सातारा येथील 67 वर्षीय पुरुष, बेलवडे तालुका कराड येथील 67 वर्षीय महिला, कोरेगाव येथील 45 वर्षीय महिला अशा एकूण 9 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 1,67,340 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 42,698 बाधित आढळले आहेत, तर 34,498 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1408 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 6792 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.